नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ स्वागत आहे.
ते तुम्हाला चहा वगैरे पोरांनो,
प्रथम आपल्या सर्वांना आपल्या यूट्यूब परिवाराकडून कृष्ण जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चहा वगैरे साई.
तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमच्या घरी कृष्ण जयंती साजरी केली जाते, ते आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहोत. तर आपल्या आता तयारी करायची आहे. कपाट वगैरे आपले सरकवून घेतले आहेत. थोडी इकडे आपल्याला पाळणा वगैरे याची तयारी करायची आहे. इकडे डेकोरेशन थोडं करायचं आहे. उचल वंश, पटापट बॉल ठेव आतमध्ये. आणि या
हाय हाय एव्हरीवन.
साईडला जेवणाची तयारी सुरू झाली आहे. इकडे मामा आहेत, मम्मी आहे, रोहिणी आहे तिकडे.
हा, या सगळ्यांनी जेवण बनवायला.
तर आता आपले डेकोरेशनची तयारी झालेली आहे. हे बघा, आपलं आता डेकोरेशन आपण इकडे केलेलं आहे. इकडे पाळणा पण सजवलेला आहे. तर आपल्या आता नाचाची बारी सुरू होत आहे.
वाटायला घेऊन येतो वाटायला, रोण्यात गण माझे दादायला.
श्रावण बाल माझा जातो काशीला, बाल जातो काशीला. श्रावण बाल माझा जातो काशीला, बाल जातो काशीला. ओ माय पिताची घेऊन कावड खाण्याला, श्रावण बाल माझा जातो काशीला, बाल जातो काशीला.
श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला. माय पिताची घेऊन घेऊन बदला, श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला.
नंदलाल की.
श्री कृष्ण भगवान की
मध्ये अवतार धरिला कृष्ण देवकीच्या गर्भाशी आला. सोडून बेड्या बंद सोडिला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाखिला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन, बागीला फुलवरा वात्या तोरण, सई जिजवी आंगळे पैजणी, तुझी भरल्या ताटे ठेवून. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तरी आनंद झाला मोरा कुसुमाचे हार देव वर्षती. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे. प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी जळती माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मूर्ती होती मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. चंदनाची.
तर आता आपल्या नाचून झालेलं आहे. आता आपल्या गाण्याच्या भेंड्या केल्याच्या आहेत. महिला मंडळ वर्सेस पुरुष मंडळ.
तर काय मग पद्धतीचा
पद्धतीने सा सा ए कोपरा सा तो बस सा स्लीप हा टू you happy birthday.
हॅपी बर्थडे.
बोला स वरून, स वरून होऊन जाऊन दे.
कुठं बोला तुमच्या बोला. हा एक
हा ससा सा स हा
दोन
तू बोल इकडे ये. ते उत्तर द्यायला तू इकडे ये म्हणा.
बोल बोल.
हा
हा सातो जन्म दे
तो जन्म में तुझे मैं करता रहूंगा प्यार, साथी गया मैं तुझे मैं करता रहूंगा प्यार, सपना समझ के तू न जाना, दिल वाले साथ निभाना, साथ निभाना दिल जा
जन्म
मैं करता रहूंगा प्यार.
र र
अरे मग ते बाय बोलले बोला.
मैं अवस्था में मैंने दिल तुझको दिया.
मैंने दिल तुझे कर दिया, तुझं बोलतो आहे
झोपले आहे तिकडं.
होता वया य आला तुमच्या बरोबर
य य य लेडीज.
रे.
ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
ठंडे ठंडे पानी से
ते नहाना चाहिए
जाना है या ना है जाना चाहिए.
तो. आज सकाळचे 4 वाजलेत आणि अशा पद्धतीने कृष्ण जयंती हा सोहळा संपन्न झाला आहे. ही व्हिडिओ आवडली, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो पण टाटा, बाय बाय.